माझ तिसरं पत्र जे आज जाणार ते, ते आहे महाराष्ट्रातील तमाम शाळांच्या मुख्याध्यापकांना सस्नेह जय महाराष्ट्र एप्रिल महिन्यापासून महाराष्ट्रात शिक्षण विभागाचं हे मी तुम्हाला पहिले या पत्राबद्दल सांगतो हे पत्र माझं तयार होऊन पाच दिवसापूर्वी तयार होतो माझं मुख्यमंत्र्यांशी माझं बोलणं सुरू होतं त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी हा आदेश आम्ही मागे घेत आहोत म्हणून मला सांगितलं होत त्याप्रमाणे हे पत्र त्यातले काही जर समजा काही बारकावे असतील ते आपण समजून घ्यावेत हे पाच दिवसापूर्वीच पत्र आहे जे जा आज जाणार <coughs> <coughs> एप्रिल महिन्यापासून महाराष्ट्रात शिक्षण विभागाचा नुसता गोंधळ सुरू आहे आधी महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम असलेल्या शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून तीन भाषा शिकवायच्या आणि त्यात मराठी इंग्रजी आणि हिंदी सक्तीची करायची असा निर्णय झाला ज्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कडाडून विरोध केला पुढे त्यावर जनमत तयार झालं पुढे जनमताचा रेटा बघून सरकारने हळूच पळवाट काढली आणि सांगितलं की हिंदी हिंदीची सक्ती नसेल पण कोणाला हिंदी शिकायची असेल तर तो अभ्यासक्रमात उपलब्ध करून दिला जाईल आणि ज्यावेळेला किंवा तुम्ही पण ज्यावेळेला आपण इथे शिक्षण घेतलं बरोबर आहे महाराष्ट्रामध्ये त्याच्यानंतर सहावीनंतर हिंदी ही ऐच्छिक भाषा होती ही काही कंपल्सरी भाषा कधीच नव्हती हो हिंदी किंवा संस्कृत तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल हिंदी भाषेच्या सक्तीचा प्रश्नच येत नाही कारण हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही ती उत्तरेतल्या काही प्रांतांमध्ये बोलली जाणारी भाषा आहे म्हणजे एका अर्थाने ती असलीच तर राज्यभाषा आहे त्यात ती ज्या राज्यांमध्ये बोलली जाते तिथे पण अनेक स्थानिक भाषा आहेत ज्या हिंदीच्या वरवंट्याखाली येऊ लागल्या आहेत आणि अशी भीती आहे की तिथल्या स्थानिक बोलीभाषा काळाच्या ओघात नष्ट होतील अर्थात आपली स्थानिक बोलीभाषा म्हणून द्यायची का नाही हा निर्णय त्यांनी त्यांचा घ्यायचा आहे आपल्याला काय देणं घेणं त्यांची पण महाराष्ट्रात जेव्हा अशी सक्ती केली जाईल आली तेव्हा मात्र आम्ही आवाज उठवला आणि यापुढे पण उठवत राहू पुढे सरकारने सांगितलं की इयत्ता पहिलीपासून दोनच भाषा शिकवल्या जातील बरं याचा लेखी आदेश अजून आलेला आहे का तसा तो कुठे आला असेल तर तो आम्हाला तो दिसला नाही कागदी घोडे नाचवण्यात हुशार असलेलं सरकार का कागद हे हा कागद पण नाचून दाखवेल मग आमचा प्रश्न आहे की तिसरी भाषा मुलांना शिकायची नाहीये तर मग पुस्तक छपाई का सुरू आहे माझ्या महाराष्ट्र सैनिकांच्या निदर्शनास आलं आहे की पुस्तक छपाई सुरू आहे याचा अर्थ सरकार छुप्या मार्गाने भाषा लादण्याचे उद्योग करणार असं दिसतंय याला तुम्ही शाळांनी सहकार्य करू नका मुलांवरती भाषा लादण्याचा सरकारचा प्रयत्न आहे जो हाणून पाडला पाहिजे यात एक तर मुलांचं नुकसान आहे पण मराठी भाषेचं सर्वात जास्त नुकसान आहे सरकार काय म्हणून जे सांगतील मागे घरोघर जायला तयार आहे पण तुम्ही बळी पडू नका तशी गरजच नाही आणि तुम्हाला सरकारकडून जबरदस्ती झाली तर था आम्ही आहोत मुळात त्यांना उत्तम सुशिक्षित नागरिक होऊन देशाचं तसंच महाराष्ट्राचं नाव मोठं करण्यासाठी राज्यभाषा आणि एक जागतिक भाषा शिकली म्हणजे झालं अजून भाषांची आत्ता काय खरं गरज आहे पण हे चालले राजकारण आपण समजून घेतलं पाहिजे उत्तरेतल्या लोकांना सुसंस्कृत महाराष्ट्र काबीज राहायचं आहे आणि त्यासाठीचा सा सोपा मार्ग म्हणजे थेट आणि आडवळणाने त्यांची भाषा माती मारायची त्या राजकारणाला तुम्ही बळी पडू नका उद्या ती मुलं मोठी झाल्यावरती त्यांच्या गरजेनुसार त्यांना हवी ती भाषा ते शिकू शकतात पण आता आतापासूनच हे ओझे त्यांच्यावरती कशाला तुम्ही ठाम राहिलात आणि सरकारचे मनसुबे उधळून लावलेत तर आम्ही तुमच्या पाठीशी पाहण्यासारखे उभे राहू पण तुम्ही स्वेच्छेने सरकारच्या छुप्या हेतूंना मदत करून महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांवरती भाषेचं ओदं लादणार असाल आणि अशी भाषा लादणार असाल जी शिकली काय आणि नाही शिकली काय फरक पडत नाही तर मात्र माझे महाराष्ट्र सैनिक तुमच्याकडे चर्चेला येतील या विषयात जसा आम्ही तुमच्याशी संवाद साध साधतोय तसंच एक पत्र आम्ही सरकारला पण पाठवलं आहे एक भाषेच्या एकूणच तिसऱ्या भाषा शिकवली जाणार नाही याचा लेखी आदेश हवा असं आम्ही सरकारला ठाचून सांगितलं आहे तो आदेश काढतील किंवा न काढतील पण तुम्ही याबाबतीत सरकारच्या छुप्या हेतूंना मदत करणार असाल तर हा आम्ही महाराष्ट्रद्रोह समजू महाराष्ट्रात या भाषा लादण्याच्या प्रकाराबाबत प्रचंड असंतोष आहे हे आपण ध्यानात घ्यावे बाकी आपण सुज्ञ आहात अधिक काय लिहिणे मुणा हे माझं तिसरं पत्र आज जाणार मुळात मला सरकारचं हे काय धोरण आहे आणि कशासाठीच आहे कारण केंद्रीय शैक्षणिक धोरणामध्ये असली कुठची गोष्ट दिलेली नाही आणि त्याच्यामध्ये दिलंय की राज्य सरकारने या गोष्टींचा निर्णय घ्यावा तिकडची संस्कृती पाहून तिकडच्या गोष्टी पाहून मग हे राज्य सरकार ही गोष्ट का लागते आहे हे अजूनपर्यंत समजण्याच्या पलीकडे म्हणजे कुठच्या आय एस अधिकाऱ्यांच्या लॉबीचा हा दबाव आहे का आणि ही त्रिभाषा सूत्र हा फक्त सरकारचा विषय आहे सरकार ते सरकारमधला विषय आहे त्याचा शिक्षण धोरणाची काय संबंध येतो काहीच संबंध नाही त्या गोष्टींची उद्या उत्तर प्रदेशमध्ये मध्य प्रदेशमध्ये उद्या बिहारमध्ये तिसरी भाषा कोणती शिकवणार आहेत मग या बाकीच्या राज्यांमध्ये हे काय होते त्यातली अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे गुजरात काउन्सिल ऑफ एज्युकेशनल रिसर्च अँड ट्रेनिंग गांधीनगर गुजरातची वेबसाईट आहे आणि त्या वेबसाईट वरती पासून त्यांनी गुजराती गणित आणि इंग्रजी अशा तीन भाषा म्हणजे तीन गोष्टी ठेवल्या मग जर गुजरात मध्ये पण नाहीये तर तुम्ही महाराष्ट्रात का लागतात महाराष्ट्राचं हे हिंदीकरण करण्याचा भाषा बघा भाषा कुठची चांगली असते उत्तम भाषा असते एक भाषा घडवण्यासाठी उभी करण्यासाठी कित्येक पिढ्या खर्ची होतात हजारो वर्ष लागतात जशी गुजराती भाषा आहे जशी मराठी भाषा आहे जशी तमिळ भाषा आहे प्रत्येक भाषा ही उत्तम भाषा असते हिंदी भाषा देखील एक उत्तम सुंदर भाषा आहे परंतु ती त्या एका राज्याची भाषा आहे ती काही राष्ट्रीय भाषा आमच्या तिसरी भाषा लादण्याचा का प्रयत्न करता आणि तीही त्या कोवळ्या मुलांवरती जे आतापर्यंत शैक्षणिक धोरण होतं की सहावी पासूनच तुम्हाला ऑप्शनल तुम्हाला भाषा कुठची घ्यायची असेल ते आणि उद्या तुम्ही आज तुम्ही कॉलेजमध्ये पण असतात ऑप्शनल भाषा असते फ्रेंच असते जर्मन असते त्याला जी पाहिजे ती भाषा तो घेईल आणि आयुष्य पुढे जाईल तुम्ही हे का लाद आणि कशासाठी लादतात याच्या मागचं काय कारण आहे मला असं वाटतं की तुम्ही पत्रकार म्हणून सरकारने ही गोष्ट विचारली पाहिजे माझी आजची पत्रकार परिषद ही महाराष्ट्रासाठीची आहे मराठी बांधवांसाठी भगिनींसाठी आणि मातांसाठीची आहे महाराष्ट्रातल्या शिक्षकांसाठीची आहे महाराष्ट्रातल्या जेवढे पालक आहेत त्यांच्यासाठीची आहे मुलांसाठीची आहे की ही सक्ती आपण लादून घेणार आहोत का महाराष्ट्रावरती आधीच मराठी भाषेबद्दल जी आज प्रकारची काही थोडी बहुत अनास्था आहे त्याच्यामध्ये जर हिंदी तुम्ही अजून जर लादली तर उद्या भाषाच संपून जाईल आणि हे कोणत्या धोरण मला कळलं नाही सरकारचं जर समजा स्वातंत्र्याच्या वेळाला अगोदर जर समजा मिळाल्यानंतर भाषावर प्रांतरचना झाली प्रत्येक राज्याची प्रत्येकाची एक भाषा म्हणून जर समजा पकडलेली आहे तर तिथे ह्या भाषा लादण्याचा का प्रयत्न करताय ह्याच्यामध्ये काय राजकारण आहे ते अजून काहीतरी नवीन विषय भरकटवण्यासाठी म्हणून हे परत तुम्ही आणताय का मला असं वाटतं की पत्रकार म्हणून तुम्ही हे सरकारला विचारणं गरजेचं आहे माझी महाराष्ट्रातल्या सगळ्या संपादकांना पत्रकारांना माझी लेखकांना साहित्यिकांना माझी विनंती आहे की तुम्ही कठोर शब्दामध्ये याच्यावरती बोललं पाहिजे तुम्ही या गोष्टी आज जर समजा हे या विषयात दादला गेला तर मी तुम्हाला आत्ता सांगतो भविष्यातल्या पुढच्या नजीकच्या काळामध्ये मराठीचं अस्तित्वच हे महाराष्ट्रात ठेवणार नाही मराठी साहित्य संपून टाकतील मराठी सगळ्याच गोष्टी संपून टाकतील आणि केंद्र सरकारच्या वरवंट्याखाली अख्खा महाराष्ट्र भरडला जाईल आणि म्हणून माझी महाराष्ट्रातल्या सर्व तमाम नागरिकांना माझी विनंती आहे की याला तुम्ही जेवढा विरोध करता येईल तेवढा केला पाहिजे प्रत्येक शाळांनी या गोष्टींना विरोध केला आणि शाळा ह्या हिंदी कशा शिकवतात हेच आम्ही बघू आणि हे, आण हे जर समजा राज्य सरकारला आव्हान वाटायचं आव्हान म्हणून घ्यावं पण हिंदीची सक्ती महाराष्ट्रामध्ये होणार नाही कोणत्याही परिस्थिती होऊ दिली जाणार नाही गुजरात मध्ये केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा बसलेले असताना गुजरात मध्ये जर हिंदीची सक्ती नाहीये आंध्र प्रदेशमध्ये पादे नाहीये तामिळनाडू मध्ये नाहीये केरळामध्ये नाहीये कर्नाटकामध्ये नाहीये बऱ्याचशा ठिकाणी नाहीये नवे धोरण महाराष्ट्रावरती का जाते कशासाठी लादलं जाते मला असं वाटतं तुम्ही पत्रकार आहातच परंतु या महाराष्ट्राचे नागरिक म्हणून मला असं वाटतं जबाबदारी तुमची देखील आहे आणि याला तुम्ही पूर्णपणे विरोध करणं गरजेचं आहे आवश्यक आहे एवढंच सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद होती